त्याच्या उडी मारली
नाही, हे ना आता इथं प्रॉब्लेम आहेच ना, जरा थोडंसं व्यवस्थित केलं पाहिजे.
हा ते कोपऱ्यात हा.
हा, वरून उडी
तुम्ही फेन्सिंगचं पण एक विषय बाकी लावा. बाकी जाऊ द्या. आपल्या नेहमीसाठी होईल.
तुम्हाला गरज आहे. तुम्ही सध्या कंपाऊंडला अजून नाही अनुदान चालू झालं झालं?
झालं नाही, झालंय ते सगळं दिलंय, पण ते आता बनवायचं येऊन बनवणे आणि इथं येणे फक्त एवढंच राहिले. फक्त बनवणे पण झाले.
माझं मी कंपाऊंड सगळं करतो, फक्त आता याचा काय जे आहे. आम्ही फोर व्हीलर मध्ये बसलेलो होतो, लाईट घालवली, बसलो होतो. खाली उतरायला लागला का परत लाईट चालू करून
इथं घरात आपण गाडी लावली.
मला आता हे झालं, आवाज काढला.
वरती कुठं होता?
इथे शेजारी आपल्या माग.
बघितलं?
वरून येतो, इकडून असं इकडे गेला.
आणि हे रस्त्यावर.
पिंजरे आले काय ते एक्स्ट्रा?
नाही, ते आता म्हणजे पोचतायत, सुरू झाली प्रोसेस प्रक्रिया एकदम फास्ट त्या दिवशीपासून. मला ते जसे जसे टप्प्या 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 टप्प्यामध्ये यायला लागले.
किती आले किती?
मग ते त्या दिवशी सतरा आले ते, तर ते पिंपरखेडचे आपण एक जवळपास दहा बारा तिथले कॅप्चर केले, तर ते दहा बारा कॅप्चर करण्यासाठी ते सगळे पिंजरे लावले होते.
कॅप्चर म्हणजे सापडले दहा दहा बारा वाघ सापडले.
हा. हो, अकरा. म- म- मला वाटतं एक काल पण एक सापडला होता आणि
एक मारला.
एक मारला, एक मारला.
मारलेला तो तोच होता का?
आता त्याची काय झाले की ते जे पगमार्क जे होते ना, त्याची साईज घेतली होती त्यांनी आणि पाय ठशाची आणि.